रामकृष्ण हरी. शुभ संकेत चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर अशी गवळण आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. कुठवर सांगू नंदाच्या पोरा तुला रे, सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे. कुठवर सांगू नंदाच्या पोरा तुला रे, सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे. नंदाचा हरी लय बाई भारी, नंदाचा हरी लय बाई भारी, किरकिर करतो मला रे, किरकिर करतो मला रे. सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे, सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे. कुठवर सांगू नंदाच्या पोरा तुला रे, कुठवर सांगू नंदाच्या पोरा तुला रे. सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे, सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे. घागर घेऊन पाण्याशी जाता, घागर घेऊन पाण्याशी जाता, माठाला मारतो खडा रे, माठाला मारतो खडा रे. सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे, सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे. कुठवर सांगू नंदाच्या पोरा तुला रे, कुठवर सांगू नंदाच्या पोरा तुला रे. सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे, सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे. एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली हरीच्या नादा, राधा लागली हरीच्या नादा. सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे, कुठवर सांगू नंदाच्या पोरा तुला रे, कुठवर सांगू नंदाच्या पोरा तुला रे. सांगून सांगून कंटाळा आला मला रे, सांगून सांगून कंटाळा आलाय मला रे, कंटाळा आलाय मला रे. धन्यवाद.